हॅलो, नमस्कार. तर चला आज मी तुमच्यासाठी एक युनिक रेसिपी घेऊन आली आहे. तुम्ही कधी हे ट्राय केलं आहे का ते मला नक्की कमेंट करून सांगा. तर आज ना आपण दोन रेसिपीजला एकत्र करणार आहोत. त्यातले एक आहे मसाल्याचे वांगे जे आपण नॉर्मली करतो, दुसरं आहे masale bhaat आणि त्या दोघांचं कॉम्बिनेशन आज आपण बघणार आहोत. तर व्हिडिओ पूर्ण बघा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला आपण रेसिपीला सुरू करूया. तर इथे मी एक मसाला करून घेणार आहे, ज्यामध्ये आलं, लसूण, खोबरं, शेंगदाणे आणि कोथिंबीर घेतलेली आहे. तर आता हे सगळं आपण मिक्सरला घालून घेऊया. शेंगदाण्याचा कूट असेल तुमच्याकडे तो घातला तरी चालेल. आता या पूर्ण भाजीमध्ये ना लसूण आणि कांदा दोन्हीही ऑप्शनल आहे, नाही घातले ना तरी भाजी छान लागते. आणि जर तुम्ही लसूण आणि कांदा दोन्ही घालणार नसाल तर थोडंसं तीळ आणि खसखससुद्धा तुम्ही याच्यात घालू शकता, खूप छान लागतं. आता याच्यात मी जिरं घालणार आहे आणि थोडीशी खसखस घालणार आहे. तुम्ही याच्यात थोडेसे भाजलेले तीळ पण घालू शकता आणि मगजबी पण घालू शकता, त्यांनी पण चव छान येते. कोथिंबीर घालायची आणि आता ह्याचं एक वाटण करायचं आहे, पण पाणी न घालता करायचं आहे. जर वाटण होत नसेल तर तुम्ही थोडंसं तेलाचा वापर करून त्याला वाटून घेऊ शकता, पण पाणी वापरू नका शक्यतोवर. तर हे बघा, असा हा आपला वाटण तयार आहे. याच्यामध्ये मी थोडंसं तेल घातलं होतं. आता या वाटणापुरती आपल्याला मीठ घालायचं आहे आणि थोडेसे मसाले, धणेपूड, काळा मसाला आणि लाल तिखट. बाकी आपण भाताला जे लागणार आहोत ना ते आपण फोडणीत घालूया. आता आपण हे फक्त मसाल्यापुरतं घालणार आहोत. ह्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आता हे जे वांगे आहेत ना, मी ह्याला 4 भाग करून घेतला आहे. आता या वांग्यांमध्ये ना आपल्याला व्यवस्थित मसाला पूर्ण भरून घ्यायचा आहे. चांगला दाबून दाबून भरा, जेणेकरून वांग्याच्या आतमध्ये पूर्ण मसाला स्टफ झाला पाहिजे, कुठूनही जागा नाही राहिली पाहिजे. कसं आहे ना, त्या वांग्याला पण चव छान येते आणि खायला पण छान लागतात जर आपण मसाला चांगला भरून स्टफ केला तर. असा दाबायचा त्याला आणि पुन्हा मसाला भरायचा. हे सगळं भरून तयार आहे. आता इथे मी प्रेशर पॅनमध्ये बनवणार आहे. त्याच्यामध्ये मी तेल घेतलं आहे. तेलामध्ये ना आपण थोडेसे हे वांगे परतवून घेऊया, हलका रंग बदलेस तोवर म्हणा, कारण कसं आहे, जर आपण याला डायरेक्ट पाण्यात घातलं ना तर ह्याची चव जरा पानचट येते, म्हणून फक्त ह्याला आपण तेलामध्ये जरासं फ्राय करून घेऊया. एक रंग बदलेस तर एक 5 मिनटं फक्त दोन्ही साईडनी. हे बघा, हे असं आपलं हे वांगं अर्धं झालेलं आहे, जवळपास एक 50% झालेलं आहे. आता आपण हे काढून घेऊया. आणि मसाला पण फारसा असा बाहेर निघाला नाही आहे, थोडासा मसाला तो निघणारच. आता ह्याच्यामध्ये तमालपत्र, जिरं, हिंग घातलेलं आहे आणि एक कांदा उभा कापून घेतला आहे तो घालते. जसं की मी सांगितलं, कांदा ऑप्शनल आहे, नाही घातला तरीही चालतो. आता ह्याच्यामध्ये आपण भाताला जे मसाले टाकणार आहेत, धनेपूड, जिरेपूड, हळद, तिखट, काळा मसाला, ते सगळं आता ह्याच्यामध्ये घातलं आहे. आणि एक 3 ते 4 मिनटं परतवून घ्यायचं आणि मग जो आपण वाटलेला मसाला होता उरलेला तो ह्याच्यात घालायचा आहे. जो मसाला आपण वाटून घेतला होता ना तो थोडासा जास्तच बनवायचा, म्हणजे की तो भाताला पण होतो. आता इथे मी धुतलेले तांदूळ आहेत ते घालते. मी तांदूळ भिजत घातला नाही आहे, डायरेक्ट यूज करते आहे धुवून.
तुम्हाला हवा असेल तुम्ही भिजत पण घालू शकता. आता यात ना भातापुरतं चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि मी इथे दह्याचा वापर करते. तुम्ही टमाटरची प्युरी घालू शकता, चिंचेचा कोळ घालू शकता किंवा मग सरसकट वाटण करताना ना त्याच्यामध्ये आमचूरची पावडर पण घालू शकता, म्हणजे बाकी काही घालायची गरज नाही. आता ह्याच्यात पाणी घालायचं आहे. आता अंदाज म्हणजे असा की 1 कप तांदूळ असेल तर त्याला 2 कप पाणी घालायचं आणि जर तुम्ही प्रेशर कुकरमध्ये करणार असाल तर थोडंसं पाणी कमी घालायचं. त्याच्यानंतर पाण्याला उकळी आल्यानंतर ना ह्याच्यामध्ये वांगे जे आपण भरून घेतले होते ते टाकायचे, व्यवस्थित साईडला करून ठेवायचे, मोकळे मोकळे ठेवायचे. आणि ते ठेवून झाल्यानंतर ना ह्याला कुकरला झाकण लावायचं. 1 ते 2 शिट्ट्यांमध्ये हा भात शिजून तयार होतो. तर हे बघा, असा आपला हा मसाले भात बनवून तयार आहे. कोथिंबीर घालायची आणि मस्त असा भात सर्व करायचा. खायला खूप भारी लागतो आणि टेस्ट पण खूप छान आहे. म्हणजे साध्या मसाले भातापेक्षा ना भरलेले वांगे पण असतात, त्यामुळे वांग्यांनाही वेगळी एक चव असते आणि भातालाही वेगळी चव असते, त्यामुळे दोघांचं मिक्सचर खरंच खूप छान लागतं. तर असा हा आपला भात बनवून तयार आहे. तर रेसिपी नक्की ट्राय करून बघा.
व्हिडिओला लाईक करा, चॅनलला शेअर करा आणि सबस्क्राईब केलं नसेल ना तर सबस्क्राईब नक्की करा. आणि ही युनिक रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. Thank you.